तुम्ही घेतलेली आहे, काय नेमका विषय आहे?
आज मी तुम्हाला याच्यासाठी बोलवलेलं आहे की डोले गावामध्ये ज्या पद्धतीने शक्ती ग्रुप कपिल पटेल नामक हा जो भूमाफिया आहे, यांनी तेथील गुरुचरण जागा आहे, महाराष्ट्र शासनाची जागा आहे, यामध्ये असलेले मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव राहत होते. या आदिवासी बांधवांना हुसकावून लावून गावगुंडांमार्फत कुठेतरी या आमच्या आदिवासी बांधवांवर अन्याय केलेला आहे. त्यांना बेघर करण्याचं काम केलं, त्यांना तिथून हुसकावून लावून गावाच्या बाहेर ठेवण्याचं काम केलं. अशा पद्धतीने एक गुजराती व्यक्ती येऊन आमच्या येथील महाराष्ट्रातील येथील असलेल्या आदिवासी बांधवांना अशा पद्धतीने बेघर करत असेल, येथील असलेल्या गावगुंडांना वापरून कुठेतरी अन्याय करत असेल, तर याच्यावरती कारवाई होणे ही फार गरजेचे आहे, असे मी सांगण्यासाठी तुम्हाला या पत्रकार परिषदेमध्ये बोलवलेलं आहे. आणि या भूमाफियावरती कारवाई होईल यासाठी मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा निवेदन दिले. अशा पद्धतीने जर आमच्या इथे परकीय माणूस येऊन आमच्या येथील मूल निवासी आदिवासी माणसांवर जर अन्याय करणार असेल, तर त्यावरती उभारलेले सर्व जे गोडाऊन्स आहेत ते निष्कासित झाले पाहिजेत, अशी माझी मागणी आहे.